बघा, कांदा घेऊन आलो बघा. आणि तोपर्यंत ही दोघं बघा कशी नवरा बायको असल्या बाजारात फेर लागले ते बघा.
चंगड्या बोले.
स्वयंपाक करणार आहे ना जाऊन.
ते अजून काय स्वयंपाक बिपाक करायचा मला? काय एक आहे का पाहिजे पाहिजे सांग.
साडी साडी नेसून करणार आहेस काय, कसं करणार आहेस?
गाडी कुठे नाही पूर्ण.
आणि मग शिरलो बघा वकारीत आणि वकारीत गोळा करायला चालू केलं जळान. जळान गोळा करून केलं की वजन, आणि वजन करून झाल्यानंतर आलो पुढं आणि बघतोय तर काय, आणि समीर सर लागले चिकन घ्यायला आणि चिकन घेता घेता त्यासनीच लागले ज्ञान द्यायला.
आपल्याकडे कसं असते समीर?
आपल्याकडे डायरेक्ट कोंबड्या ठेवते, कट करून डायरेक्ट पिशवी करून
लेग पीस.
नक्कीच ना.
नाही नाही, असून दे. लेग पीस साठी भांडणं होतील परत ना.
होय, हाणामारी व्हायची तिथं परत.
अभी मजा आएगा ना भिडू.
सम्या.
तीन किलो.
सुट्टी नाही.
सुट्टी नॉट.
आणि चिकन घेऊन आलो आणि डायरेक्ट गाडी थांबवली करमाळ्यात रणजितच्या घराजवळ. आणि रणजितचं काय विषय चाललाय बघा.
रणजित होऊन दे का गाणं जोरात खट्टपैकी मैत्रीचं गाणं.
अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, साथ तुटणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
कडक एकदम ओके लगा. जेवण करायला जर आला असता तर एकदम एकदम मजा आली असती.
मजा आली असते भावा, एक नंबर.
हात हात वर करून, हात वर करून. हा आयले इकडे ये की जरा, सगळी दिसत शुभेच्छा. वाढ, अरे झाला वाढ.
आणि अशा तऱ्हेने करमाळ्यातून आम्ही पुढे निघालो आणि आता लॉजिंगच्या दिशेने चाललोय बघा. आणि शेवट पोचलो बघा आदर्श लॉजिंग वरती आणि जेवण शिजवायचं नियोजन चालूच झालं बघा इकडे.
पाणी ओतायला लागतं काय?
नाही, हाय शिजू दे आधी.
जरा हलवलं पाहिजे. एक मिनिट.
समीर सर, होते का नाही आज जेवण?
जायला लागलाय का?
समीर सर, जेवण होणार आहे का नाही आज?
मिनिटात, एक दोनच मिनिटं तयार होते. वाजले किती? बारा.
मिनिटात तयार.
आता वाजलेत बारा. किती वाजलेत?
चोपन्न, बारा चोपन्न.
अकरा चोपन्न.
अकरा चोपन्न, सॉरी.
मिनिटं कमी बारा.
संपला विषय.
विषय हाड आहे ना.
ऐकून घ्या.
यायला लागतंय.
या लागतंय. किती कापल्यात? दोन कापल्यात, तीन कापल्यात काय?
तीन, तीन, हो, तीन कापले, तीन कापले.
अजून दोन बाकी आहेत.
उद्या सकाळी, उद्या सकाळी.
संपला विषय.
असं.